नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. मार्गशीर्ष महिना हा देवी लक्ष्मीला समर्पित आहे व या महिन्यात भगवान श्री हरी विष्णूंच्या पूजनाला खूप जास्त महत्त्व असल्याचे मानले जाते. मात्र भगवान विष्णूसोबतच देवी लक्ष्मीचेही पूजन तितकेच महत्त्वाचे आणि लाभदायी मानले जाते. मार्गशीर्ष महिन्याचे शुभफल प्राप्त करण्यासाठी दर गुरुवारी लक्ष्मीचे पूजन केले जाते, व्रत केले जाते. आणि जो कोणी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी देवी लक्ष्मीचं व्रत करतो, देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाचा वर्षाव कायम व्रतकर्त्यावर राहतो. देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने त्याच्या घरातील संपत्तीचे भांडार भरलेले राहते. या दिवशी सकाळी लवकर उठून दारी रांगोळी काढली जाते, उंबऱ्याला हळदीचे लेपन केले जाते. असं मानलं जातं की मार्गशीर्ष महिन्यात देवी लक्ष्मीला तुमच्या भक्तिभावाने तुम्ही प्रसन्न करून घेऊ शकतात, ज्यायोगे तुम्हाला कधीही गरिबी सतावत नाही. देवी लक्ष्मीचा अखंड कृपा आशीर्वाद तिच्या भक्तांवर राहतो. सोबतच या मार्गशीर्ष महिन्यात सूर्यास्तानंतर दररोज तुळशीजवळ तुपाचे निरंजन लावले जाते, ज्यामुळे देवी लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णू या दोघांचेही आशीर्वाद व्यक्तीला प्राप्त होतात. मार्गशीर्ष महिन्यातील चारही गुरुवारी महालक्ष्मी व्रताची मांडणी करून पूजा केली जाते. पूजेप्रमाणेच त्याचे विसर्जनही महत्त्वाचे मानतात. व्रताचे उद्यापन करण्याची देखील एक विशिष्ट पद्धत आहे, एक विधी आहे. विसर्जनाचे उद्यापन करण्याची एक ठराविक योग्य अशी पद्धत आहे. असे म्हणतात की या व्रताची मांडणी पूजन जितके महत्त्वाचे आहे तितकेच महत्त्वाचे उद्यापनही आहे. महालक्ष्मी व्रत हे सुखशांती, समाधान, ऐश्वर प्रदान करणारे व्रत मानले जाते. तसेच श्री लक्ष्मीची आपल्यावरती सदैव कृपा राहावी म्हणूनही लक्ष्मीचे व्रत करण्यात येते. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी हे व्रत सुरू करून पुढील चारही गुरुवार हे व्रत करावे. शेवटच्या गुरुवारी या व्रताचे विधिवत उद्यापन करतात, असा नियम आहे. यावर्षी मार्गशीर्ष महिन्यात चार गुरुवार आलेले आहेत, तर हे चार गुरुवार आपल्याला व्रत करायचं आहे आणि चौथ्या गुरुवारी व्रताचे उद्यापन करायचे आहे. बऱ्याच वेळा मार्गशीर्ष महिन्यात पाच गुरुवारही येतात, तर पाचव्या गुरुवारी उद्यापन करतात. मात्र यावर्षी मार्गशीर्ष महिन्यात चार गुरुवार आलेले असून चौथ्या गुरुवारी आपल्याला या व्रताचे उद्यापन करायचे आहे. हे उद्यापन कसं करावं? उद्यापनाच्या दिवशी म्हणजे शेवटच्या गुरुवारी सफला एकादशी आलेली आहे, तर मग त्याचे उद्यापन कसे करावे? सवाष्ण कशा जेवू घालाव्यात? या दिवशी उद्यापन केलं तर चालेल का? आणि जर आधीच आपले चार गुरुवारपैकी एखादा गुरुवार व्रत करणं अशक्य झालं, अडचण आली असेल, तर मग आपण पुढील गुरुवार पकडावा का आणि उद्यापन कसं करावं? या संपूर्ण गोष्टीची माहिती आजच्या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत. मात्र त्याआधी अजूनही आपण जर Utkarsh Jyotish चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते आज अवश्य करा आणि हो, व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका.
सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी येणार आहे मार्गशीर्ष महिन्यातील चौथा गुरुवार आणि या दिवशी आपल्याला आपण करत असलेल्या महालक्ष्मी व्रताचे उद्यापन अर्थातच विसर्जन आणि पूजाविधी करायचा आहे. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नानादी कर्म आटोपावेत. ज्या ठिकाणी मार्गशीर्ष गुरुवारी आपण पूजन करतो त्या ठिकाणी चौरंग रांगोळी काढावी आणि त्यानंतर पूजा मांडणी करावी. चौरंगावरती लाल कपडा अंथरून त्यावर मध्यभागी तांदूळ घालून तांब्याचा कलश स्थापन करावा. कलशाला हळदी कुंकू लावून दुर्वा, नाणे, एक सुपारी, हळदी कुंकू, अक्षदा, विड्याची पानं, आंब्याच्या डहाळी किंवा पंचपल्लव कलशावर ठेवावे. त्यावर एक नारळ ठेवावा. चौरंगावर लक्ष्मी देवीचा फोटो किंवा श्रीयंत्राची स्थापना करावी. समोर विडा मांडून त्यावर सुपारी, नाणं, बदाम, खारीक, एखादं फळ ठेवावं. गूळ, खोबरं किंवा एक खडीसाखर आपल्या इच्छेप्रमाणे शक्य असेल तसा नैवेद्य मनोभावे द्यावा. गणपती बाप्पांचे पूजन करून पूजेला सुरुवात करावी. पूजेची मांडणी पूर्ण झाल्यावरती यथासांग पूजा करावी. व्रतकथा वाचावी. त्यानंतर लक्ष्मी मातेची आरती करावी. सर्वांना प्रसाद वाटावा. दिवसभर या दिवशी उपवास करून संध्याकाळी उपवास सोडावा. तर शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन करावे आणि नेमके या व्रताच्या उद्यापनाच्या दिवशी सफला एकादशी आलेली आहे. हे मार्गशीर्ष गुरुवार व्रत आणि सफला एकादशीचे व्रत एकाच दिवशी आल्याने बऱ्याच महिलांना एकादशी आणि व्र गुरुवारचं व्रत असतं. हे दोनही व्रत घडावेत यासारखे प्रश्न मनामध्ये संभ्रम निर्माण करणारे असतात. मात्र यावर उपाय स्वरूप सांगितला जातो की या दिवशी व्रतकर्त्याने हातात ज्याप्रमाणे व्रताची सुरुवात करताना संकल्प करून व्रताला सुरुवात केली होती त्याच पद्धतीने हातात पाणी घेऊन व्रताचा उद्यापनाचा संकल्प करावा. व्रताचे उद्यापन करीत आहोत असा संकल्प केल्यानंतर हातातील पाणी सरळ हाताने जमिनीवर सोडावे. अशा पद्धतीने ज्यांची एकादशी आहे त्यांनी आपल्या गुरुवारचं व्रत उद्यापन हे त्याच दिवशी संध्याकाळी करावं. त्यामुळे गुरुवारचं व्रतही पूर्ण होईल आणि सोबतच एकादशीचं व्रतही पूर्ण होईल. एकादशीला व्रत हे आपण दुसऱ्या दिवशी उपवास सोडून पूर्ण करतो. तर ज्यांची एकादशी आहे त्यांनी उपवास हा द्वादशीला सकाळी सोडावा आणि ज्यांना एकादशीचे व्रत नाही अशांनी गुरुवारी मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारच्या व्रताचे उद्यापन हे चौथ्या गुरुवारीच विधिवत करावे. तसे पाहता हे मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत ज्याला वार व्रत असेही म्हटले जाते. मार्गशीर्ष महिन्यामध्ये जितके गुरुवार येतील तितक्या गुरुवारच्या शेवटच्या गुरुवारी उद्यापन करण्याचा प्रघात आहे. तर या गुरुवारी अमावस्या असेल, एकादशी असेल, चतुर्थी असेल किंवा कोणत्याही इतर उपवासाचा दिवस असला तरीही याच गुरुवारी म्हणजेच शेवटच्या गुरुवारी मार्गशीर्ष गुरुवारचे उद्यापन करावे, जेणेकरून मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत हे संपूर्ण पूर्ण होणार आहे. मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार हा त्या दिवशी सुवासिनी महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करून लक्ष्मीच्या स्वरूप स्त्रियांना मानतात आणि त्यांचा आदरही करतात. चौथ्या गुरुवारी इतर गुरुवारप्रमाणेच पूजेची व्यवस्थित मांडणी करून पूजा करतात. महालक्ष्मी व्रताची कथा वाचून संध्याकाळी विधिवत देवीला नैवेद्य अर्पण करतात. सुवासिनींना संध्याकाळी हळदी कुंकवासाठी आमंत्रित केले जाते. त्यांना देवी स्वरूप म्हणून त्यांचं स्वागत आणि आदर करतात. सुवासिनींना देवीचे स्वरूप समजून त्यांची पूजा करतात. त्यांना फळ, फूल किंवा गजरा, महालक्ष्मी व्रताची पुस्तक, एखादी भेटवस्तू तसेच त्यांची ओटी भरावी व आदरपूर्वक नमस्कार करावा. तर या दिवशी आपण बोलवलेल्या महिलांपैकी कोणाला एकादशीचा उपवास असेल तर अशा वेळेस दूध किंवा इतर उपवासाचे पदार्थ किंवा फळं या महिलांना द्यावेत. कन्यापूजन देखील या दिवशी केले जाते. मार्गशीर्ष गुरुवार करत असताना देवी लक्ष्मीची ओटी अवश्य भरावी व शेवटच्या गुरुवारी पाच, सात, नऊ अशा विषम संख्येत सुवासिनी बोलवून त्यांचाही आदरपूर्वक मान सन्मान करून ओटी भरवून नमस्कार करावा. जर सवाष्ण उपलब्ध नसतील तर उद्यापनाला कन्यापूजन देखील करतात. कन्यांना बोलवून त्यांचे पूजन करून मानसन्मान करावा. देवीला यथोचित नैवेद्य अर्पण करून माता लक्ष्मीची आरती करावी. तसेच पुस्तकात दिल्याप्रमाणे प्रार्थनाही करावी. पुस्तकात बघून पूजा मांडणी देखील करू शकतात. उद्यापनाच्या दिवशी सुवासिनींना ते व्रताचे एक पुस्तक द्यावे. मात्र ज्यांना देणार आहात त्यांच्याकडून हे व्रत केले जावे. अर्थातच महिलांना विचारून मग ते पुस्तक भेट द्यावे अथवा त्या दिव ऐवजी दुसरी एखादी भेटवस्तू दिली तरी चालते. एखाद्याला जर पुस्तक नको असेल तर जबरदस्ती पुस्तक न देता हळदी कुंकू आणि यथाशक्ती तुम्हाला जे शक्य असेल ते दान द्यावे. ब्राह्मणांना शिधा देऊन नमस्कार करावा. आवडीनुसार या दिवशी तुमच्याकडे महिला किंवा कन्या येतील त्यांना तुम्ही भेटवस्तू देखील देऊ शकतात, ज्यामध्ये सौभाग्याच्या वस्तू देखील दान दिल्या जातात. त्यात प्रामुख्याने बांगड्या, टिकल्याचे पाकिटं, रुमाल, कुंकू, हळदी कुंकवाचा करंडा यासारख्या वस्तूंचा समावेश करता येतो. सवाष्ण आल्यानंतर त्यांना बसायला आसन देऊन एका प्लेटमध्ये देण्यात येणाऱ्या सर्व वस्तू, त्यावर गुलाबाचे एक फूल एक फूल ठेवून पानाचा विडा द्यावा. ओटीचे साहित्य देऊन एखादे फळही द्यावे. जी वस्तू भेट देणार आहोत ती ही वस्तू ओटीमध्ये ठेवावी. सर्वप्रथम ज्या महिला किंवा कुमारिका येणार आहेत तर त्यांचे स्वागत करावे. त्यांना बसायला आसन घालून त्यांचे पाय धुवावेत. पायावरती हळदी कुंकू वाहून त्यांना नमस्कार करावा. उपवास नसेल त्यांना तर भोजन द्यावे अथवा ज्यांना उपवास असेल त्यांना उपवासाचे पदार्थ खाण्यासाठी द्यावेत व वर सांगितलेले सर्व साहित्य त्यांच्या ओटीत देऊन त्यांचा मानसन्मान करावा.
व नमस्कार करावा. अशा पद्धतीने आपल्याला या दिवशी सुवासिनींचे पूजन करायचे आहे. त्यांची ओटी भरून या व्रताची सांगता करावी. शुक्रवारी सकाळी लवकर उठून या पूजेचे विसर्जन करावे. तुम्ही जर अखंड दिवा प्रज्वलित केला असेल आणि तो मालवला असेल तर पुन्हा प्रज्वलित करून देवीला गुळ खोबऱ्याचा किंवा साखरेचा नैवेद्य अर्पण करावा. आणि व्रत करण्यात कळत नकळत चुका झाल्या असतील तर क्षमा याचना क्षमा प्रार्थना म्हणावी आणि प्रार्थना करावी, हे माते, तुझे वास्तव्य माझ्या घरात राहून तुझी कृपादृष्टी सदैव आमच्या कुटुंबावरती असावी, अशी मनोभावे प्रार्थना करून नंतर या तू देवगणा पार्थिव पूजा मादाय इष्टकामना सिद्ध्यर्थ पुनरागमनाय च असे तीन वेळा म्हणून पूजेतील देवीची मूर्ती श्रीयंत्र उचलून घेतल्यानंतर कलशावरती अक्षदा घालाव्यात. घटावरचे नारळ उचलून ठेवावे. गजरा, वेणी, फूल असतील तर ते तुम्ही केसामध्ये माळण्यासाठी वापरू शकतात. निर्माल्य मात्र प्रवाहात विसर्जित करावेत. सुपारी, नारळ प्रसाद म्हणून ग्रहण करू शकतात. कलशातील पाणी घरात थोडे शिंपडून उरलेले पाणी झाडांना घालावे. अखंड दीप लावलेला आहे तर तो देवापुढे ठेवावा. व्रतपुस्तक असेल तर ते व्यवस्थित ठिकाणी ठेवावे. श्रीयंत्रावर कुंकुमार्चन केले असेल तर ते कुंकू स्वतः वापरासाठी बाजूला काढून श्रीयंत्राचे विधिवत पूजन करून देवघरात स्थापित करावे. प्रत्येक गुरुवारी याच पद्धतीने पूजन करून शुक्रवारी पूजेचे विसर्जन करावे. तुम्ही जर मुखवटा वापरला असेल तर तो मुखवटा व्यवस्थित स्वच्छ करून कपड्यामध्ये गुंडाळून ठेवावा आणि हे नारळ वाहत्या पाण्यात विसर्जन करावं. हे नारळ न फोडता त्याचे विसर्जन वाहत्या पाण्यात करावे. वापरलेले तांदूळ घरात गोड पदार्थ बनवण्यासाठी वापरावेत. मनपूर्वक केलेले व्रत लक्ष्मी मातेचे अनेक आशीर्वाद आपल्या कुटुंबाला प्रदान करतात यात शंकाच नाही. श्री लक्ष्मी देवीने पद्मपुराणात सांगितले आहे की जो माझे व्रत नित्य नियमाने करतो तो सदैव सुखी राहतो आणि याच वचनावरती विश्वास ठेवून हे व्रत प्रत्येक वर्षी मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या गुरुवारी केले जाते, के गुरुवारी करावे. तर मग संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतली, तरी देखील कुणाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.